नगरगाव सत्तरी मतदारसंघातील जिल्हा पंचायत उमेदवार प्रेमनाथ दडवी यांच्या घरोघरी प्रचारादरम्यान मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली मतदारांनी दाखवलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे दडवी यांच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले असून स्थानिक विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला ती गर्दी तुम्ही हांगा दाखयल्या तशी लेंगा निवडून हाडपाक वोटिंग करवाचे अरे साठी ते तुदेव आम्ही 24 सालची बऱ्या बसीन तेंका वोट करून निवडून अटपाचे की बाबा सत्तरी गाडी दुसरो पर्याय ना या क्षेत्रान या काय डेव्हलपमेंटचा उल्लेख आहे उल्लेख आहे तर बद्दल प्रयत्न करतो हा नगरगाव पंचायतीच्या कमिटीच्या इलेक्शना भारतीय जनता पार्टी जी तिकीट दिलेली असा आणि वाळप मतदारसंघाचा विश्वजित राणे सरांचा का पूर्व पाठिंबा असा आणि त्यांच्यानी मला ही तिकीट दिलेली असा विश्वजित राणे सरांचे काम हंग भरपूर असा आणि त्यांच्यानी जे काम केले असा त्याचे भरपूर मला हा प्रतिसाद मिळत त्यांच्या त्यांच्यानी तिकीट दिलेली असा त्याची हा पुरेपूर उपयोग करून लोकांची बरी कामं करतो आणि ह्या क्षेत्रात जे डेव्हलपमेंट डॅवलपमेंट उरला आणि किंवा उरला ते हा प्रयत्न करतो लायटीचा म्हणा विषय जणयाचा विषय हे जे गंभीर विषय असा त्याचे हा फे आमच्या सरांकडे म्हणजे विषय सरांकडे हा त्याचा पाठपुरवठा करून पोपा कि कि कर कर बरे चालू करतो तुम्ही शकता की आमची आंगा कितली गर्दी असा की त्यांना सपोर्ट असा वोटींग करून ती गर्दी हा दाखल्या तशी त्यांवडून हाडपासून वोटींग करण्याकडे मागता आम्ही सगळी सोनाळशी बऱ्या भाषे त्यांना वोट करून निवडून हाडपचे असे ठरला आज बाबानं कॅन्डिडेटचे डोस दिला प्रेमनाथ दळवी जो ज्या तरेन आमचो तेको पंचायतीक आयज पर्यंत सर्वांत मॅक्झिमम लीड आमचो प्रयत्न हा आणि आयज जो तुमकां लोकांचो प्रतिसाद दिसता त्या लोकांक कळून येयला की बाबा शिवा सत्तरीक आनी दुसरो पर्याय ना बाबा शेवटचो आनी अंतिम पर्याय आहा आनी ह्या ज्या इलेक्शनाक लीड गावतली तेज्या परस आनी मेक्झिमम लीड बाबा गावतली आनी बाबा कडल्यान एकच अपेक्षा की बाबा हे मुख्यमंत्री जावचो आनी आयज पर्यंत जो सत्तरी तालुक्यान विकास जावना तो घडवून येचो आणि होच आमचं शेवटचो आणि अंतिम पर्याय असा वाळप मतदारसंघात आमच्या आमदार असा विजयजी सर त्यांच्या भरपूर प्रगती म्हणजे आमचे कामं भरपूर केलेली असा ज्या जॉबांच्या बाबतीत त्यांच्यानी सेवंटी फाय पर्सेंट तरी घरांनी लोकांना नोकरी दिल्ली असा आणि ह्याच आमच्या हातून जी सुधारणा जी झाली असा भरपूर झाली असा स्विमिंग पूल आह म्हणा आणि ग्राउंड आणि असं खूप काम कामं केलेली आणि ते त्यांचे काम भरपूर असा लोकां गरीबांक भरपूर शिक्षणांक मदत करता ते परत आमच्या युवकांना खेळाक मदत म्हणा आणि हे जे लोकांना घरांना तेका घरा आपल्या घरच्या बांधून घात ते आणि त्यांचे काम बरे असा आणि त्यांचे हांव आता चार पाच पंचायती भव चार पंचायती भवन झाले असं माझ्या आणि सगळ्या पंचायतींनी म्हाका भरपूर असो सपोर्ट असा आणि लोकांनी बरो पाठिंबो दिल्लो असा आणि बाबा खाती माझा विजय हवा निश्चित असा त्या खाती आम्ही निश्चिंत असा बाबान जी कामं केलेली असतात त्या बाटपळ्याचे हा निवडून योपासून कायच हे दिना